स्वप्ना पाटकर हे तुम्हाला माहीत असेल, यांनी काल एक्स पोस्टवर एक पोस्ट केलेली आहे. त्या पोस्टमध्ये ते असं लिहितात, ठाकरे कुटुंबाने संजय राऊत यांना महिलांसोबत गैरवर्तन करण्याची आणि त्यांचा जितका अपमान करायचा असेल तितका करण्याची मोकळीक दिली आहे. त्यांना आश्वासन देण्यात आले आहे की कोणत्याही महिलांविषयीच्या प्रकरणात पोलीस त्यांच्यावर कारवाई करणार नाहीत. हे असं एक्स पोस्टवर त्यांनी त्या समाज माध्यमांवर, त्या एक्स माध्यमावर त्यांनी ट्विट केलेलं आहे. हे तुमच्या सगळ्यांच्या आणि हे काल केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक एफ आय आरची कॉपी त्यांनी हे केलेली आहे. मंगळवार बावीस अकरा दोन हजार सोळा दोन हजार पोलीस स्टेशनला माहिती मिळालेली एकतीस सात दोन हजार बावीस, म्हणजे त्या दिवशी दखलपात्र एकतीस सात दोन हजार बावीस या दिवशी त्यांनी ती घटना त्या वाकोला पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. दखलपात्र गुन्हा आहे. अपराध बावीस अकरा दोन हजार सोळापासून संजय राऊत यांनी त्यांना जो त्रास दिलेला आहे. आणि ह्या स्वप्ना पाटकर तुम्हाला माहीत असतील की जेव्हा संजय राऊत यांनी तो सिनेमा वगैरे काढला होता आणि त्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी, सगळ्या कार्यक्रमांमध्ये या स्वप्ना पाटकर या पुढे असायच्या. इवन त्या सिनेमाच्या निर्मात्या म्हणून सुद्धा त्यांच्या जोडीला त्यांचं नाव होतं. त्यांनी त्यांच्यावरती दखलपात्र गुन्हा जो दाखल केलेला आहे वाकोला पोलीस स्टेशनवर, पोलीस स्टेशनमध्ये तीन वर्ष झाली.
हा मातोश्रींनी पाळलेला हा जो संजय राऊत नावाचा हा बोलका पोपट केवळ हा पेरू खाणारा नाही, याला भलते शौक आहे. आणि त्यांनी जे ट्विट केलेलं आहे एक्स पोस्टवर, जी काही भाषा त्यांनी जे म्हटलेलं आहे, काल न्याय मागितलेला आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्या सगळ्यांना त्यांनी मार्क केलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांना केलं आहे, सी एम ओला केलं आहे आणि न्याय मागितलेला आहे. त्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल, यूट्यूबवर जा, अनेक ठिकाणी त्यावेळी संजय राऊत यांनी या महिलेला, या महिलेविषयी जी काही भ आणि ग ची बाराखडी वापरलेली आहे, हे सुद्धा समाज माध्यमांवरती अवेलेबल आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि या संजय राऊत यांना कुणाचा सपोर्ट आहे, त्यांनी जी तक्रार दाखल केलेली आहे त्याला न्याय का मिळत नाही, हा त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. का दिशा सॅलियन सारखे सारख्या ज्या तरुणी आहेत त्यांनी आत्महत्या केल्यानंतरच त्यांचे वडील जेव्हा कोर्टात जातील तेव्हाच स्वप्ना पाटकर यांना न्याय मिळणार आहे का, हा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतोय. महिलांविषयी खूप मोठ्या मोठ्या भाषा करणारे आदित्य ठाकरे, त्यांच्याकडनं तर अपेक्षा नाही, पण उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे या प्रकरणात गप्प का आहेत याचा हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. राज्यसभा सदस्यांना अशा पद्धतीची वागणूक करण्यात द्या दिलेल्या शिव्या आहेत या तुम्हाला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील, आणखी काय पुरावे पाहिजे?
तर मात्र दिशा सालियन असतील किंवा स्वप्ना पाटकर असतील यांसारख्या महिला यांना कुठेही न्याय मिळत नसल्याचं दिसून येत आहे. वडिलांनी आता दोनशे पानांहून अधिकची जी काही.
पुन्हा पुन्हा एकदा नवीन दिशा सॅलियन स्वप्ना पाटकर यांच्या रूपाने महाराष्ट्रात निर्माण होऊ नये. ज्या पद्धतीने दिशा सॅलियन यांच्यावरती अन्याय झाला अशाच पद्धतीने स्वप्ना पाटकर यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून मी आजची ही पत्रकार परिषद घेत आहे. मी कालचं त्यांचा एक्स पोस्ट एक्स पोस्टवरचं जे काही ट्विट पाहिलं आणि मी आज निर्णय घेतला. जरी मी या सरकारी पक्षाचा भाग असलो तरीसुद्धा या सरकारकडे या महिलेला न्याय मागण्याकरता मी आज आपल्याद्वारे राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती करतोय की आपण स्वप्ना पाटकर यांना न्याय द्यावा.
सर, संजय राऊत असं म्हणतायत की दोन्ही पवारांमध्ये उत्तम चाललेलं असतं, यांना भेटण्यासाठी वसंतदादा इन्स्टिट्यूट विद्या प्रतिष्ठान आहे, आम्ही शिंदेच्या आसपासही जाणार नाही, असं संजय राऊत म्हणतात.
खासदार
संजय राऊत यांसारखा माणूस महाराष्ट्राला च्या राजकारणामध्ये लागलेला एक कलंक आहे. चोवीस तास राजकारण एवढंच त्यांचं काम आहे. स्वतः काही निर्माण करू शकले नाहीत, स्वतः एक बालवाडी सुद्धा काढू शकले नाहीत. ते संजय राऊत आज दोन्ही पवारांवरती टीका करतायत, पवार साहेबांवरती पण टीका करतायत. मला एवढंच त्यांना सांगायचं आहे संजय राऊत की एक म्हण आहे, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी वागावं नीट. आपण पवार साहेबांची स तरी सुद्धा एक चांगलं वागा, त्यांना सुद्धा त्यांच्यावर सुद्धा आपण टीका करताय, हे दुर्दैव आहे महाराष्ट्रातील राजकारणाचं.
सर, नागपूर दंगल,
पुण्यात सर अजित पवार आणि जयंत पाटील यांचा अर्धा तास चर्चा झाली. मात्र पवार देखील इथं उप- नंतर उपस्थित झाले. त्यामुळे कुठेतरी दोन्ही पवारांमध्ये उत्तम चालले असं देखील त्यांचं म्हणणं आहे संजय राऊत.
हे बघा, राजकारणामध्ये कायम कोण कोणाचा शत्रू नसतो. राजकारणामध्ये तत्वाचा वाद असतो, विचारांचा वाद असतो. एकमेकांचे शत्रू नाही आहेत, काय बांधाचं भांडण नाही आहे. परंतु संजय राऊत सारख्या मंडळींना प्रत्येक भेटीमागे राजकारण दिसून येत आहे. हे दुर्दैव आहे राजकारणाचं. माननीय पवार साहेबांनी तरी आता तरी संजय राऊत या माणसाला आपल्यापासून दूर ठेवावा, या राजकारणापासून दूर ठेवावा, ही माननीय मी पवार साहेबांना विनंती करीत आहे.
संजय राऊतांनी नागपूर दंगलीशी जे आहे भाजप आणि हिंदुत्वाशी संबंध असलेला वक्तव्य केलेलं आहे पत्रकार.
त्यांचं असं म्हणणं आहे नागपूर दंगलखोर यांचेच आहेत आणि दंगलीला खतपाणी घालणारे कॅबिनेटमधलेच मंत्री आहेत.
संजय राऊत आज सकाळी जे काही वक्तव्य केलेलं आहे, आत्ता त्यांचं नक्की कनेक्शन कुणाशी आहे, हिंदूंशी आहे का दंगल करणाऱ्या विशिष्ट समाजाशी आहे, हे आजच्या वक्तव्यावरून शंभर टक्के प्रूव्ह झालेलं आहे. आपण पाहताय, समाज माध्यमांवरती पाहताय, माध्यमांमध्ये पाहिलेलं आहे, दगडफेक त्याच्यावरती मलमपट्टी कर-, करायची आणि महानगरपालिकेचे करोड रुपये पाण्यात जायचे. याकरता नवी मुंबईचे सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा निर्णय त्यावेळी शासनाने घेतला. रस्ते करत असताना, नवीन रस्ते करत असताना शेवटी खोदावे तर लागणार आणि ज्या काही समस्या असतील, ज्या काही त्रुटी असतील त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या आठवड्यात बैठक घेणार आहेत. आमदारांच्या काही तक्रारी आहेत त्याचं निराकरण होणार आहे, याचं उत्तर त्या ठिकाणी उदय सामंत यांनी दिलेलं आहे.
दर्जेदार रस्ते नसल्याचा देखील त्यांनी आरोप केलेला आहे.
हे रस्ते
दर्जेदार रस्ते नाही आहेत असा देखील आरोप केलेला आहे.
जो काही त्यांचा आरोप असेल, जे काही जो का जो आता तुम्ही पाहताय की ज्या ज्यांच्या क्वालिटीमध्ये खराब आहे, क्वालिटी योग्य नाही, अशा माणसांवरती अभिजित बांगर स्वतः फिरतायत आणि कारवाई करतायत.
तर राजकीय पक्षांतर्फे अनधिकृत होर्डिंग्ज लावत शहर विद्रूप केलं जात आहे. आदित्य ठाकरे सत्ताधाऱ्यांनी पुढाकार घ्यावा, आदित्य ठाकरे असं म्हणतायत, सत्ताधाऱ्यांनी पुढाकार घ्यावा.
आदित्य ठाकरेंनी आधी स्वतःच्या पक्षाचे होल्डिंग्स जे काय आहेत आपल्यापासून सुरुवात करावी, की जे काही स्वतः लावले जात आहेत त्यांच्यावर आधी प्रथम आपल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना सांगावं. परंतु होल्डिंग्स जे काही प्रकार आहेत चुकीच्या पद्धतीने लावले जातात त्यांच्यावरती कार्यकर्त्यांमध्ये जो काही कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की माझा सुद्धा वाढदिवस आहे, जागोजागी चुकीच्या पद्धतीने जे होल्डिंग्स लावू नका, हे सुद्धा आपल्याद्वारे मी त्यांना विनंती करतो.
तर नागपूर दंगल ही मुख्यमंत्र्यांना खाली दाखवण्यासाठी घडवली गेली असं आदित्य ठाकरे म्हणतायत.
सर को
असं
आदित्य ठाकरे एकीकडे, संजय राऊत आज म्हणाले नागपूर दंगलीचा भारतीय जनता पार्टीशी संबंध आहे, भारतीय जनता पार्टी च्या बाबतीत शिव हिंदुत्ववादी संघटनेचं कनेक्शन आहे. काय ते बोलतायत, वेगवेगळ्या पद्धतीने बोलतायत. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांना कमी दाखवण्याकरता ही दंगल घडवण्यात आली अशा पद्धतीने बोलतायत. मुळात केवळ अल्पसंख्याक ज्यांनी दंगल केली त्यांना वाचवण्याकरता त्यांच्यावरती जी कारवाई होणार आहे त्याचा रोख दुसरीकडे वळवण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य करतायत.
सर कोणती कोणती तरी व्यवस्था प्रशांत कोरड कोरटकरला सपोर्ट करते, तर बाहेर देशात कोरटकर पळून जाईल, त्यामुळे पोलिसांनी कोरटकरांचा पासपोर्ट जो आहे तो जप्त करावा असं.
प्रशांत कोरटकर कोणीही असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. तो जरी विदेशात पळून गेला असेल तरी सुद्धा पोलीस चौकशी करतील, त्याच्या मुसक्या आवळल्या जातील आणि मला तरी वाटतं भर चौकात त्याच्या पार्श्वभागा भागावर फटके देत त्याला तुरुंगात डांबलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे. प्रशांत कोरटकर या महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना आणि त्यांच्याविषयी अपशब्द वापरणारा कधीही सहन करणार नाही.
सर एक
त्याला फटके मारत तुरुंगात डांबलं पाहिजे.
सर शेवटचा प्रश्न, संसदेमध्ये आपण औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली होती, तर अजितदादा आता असं म्हणतायत की दफन होऊन इतकी वर्ष झाल्यानंतर कशाला उकरून काढायचं, इतरांनी पण कायद्याने वागावं, मग भाजप आणि हिंदुत्व संघटना का हे सगळं उकरून काढायचं वागतात?
हे बघा, अजित दादा यांचं त्यांचं मत त्यांनी मांडलेलं आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची मतं असतात. संसदेमध्ये मी फक्त औरंगजेब नाही म्हणालेलो आहे, ती पुनरावृत्ती आहे. महादजी शिंदे यांनी ज्यावेळी दिल्ली जिंकली त्यावेळी एक नवाब खान नावाचा जो मुघल सम्राट होता की ज्यांनी या देशावर आक्रमण केलं, हा देश लुटला, अठराशे सत्तावन्नच्या लढ्यामध्ये अतोनात छळ केला, त्याची कबर महादजी शिंदे यांनी दिल्ली सत्ता आल्यानंतर उघडून टाकली. नुसती उघडून नाही टाकली, त्याची हाडं सुद्धा जाळून टाकली. हा इतिहास आहे. बाबर हा जो पहिला मुघल आक्रमक, त्याचं सुद्धा आपण कबर राम मंदिर निर्मिती करत असताना आपण नष्ट केलेली आहे. हा भार भारत देशाचा, हिंदुस्थानाचा इतिहास आहे. अशा लोकांना आपण संरक्षण करणं, त्याचं उदात्तीकरण करणं आणि त्याचं उदो उदो करणं या भारतीय नागरिक, एक हिंदुस्थानी नागरिक म्हणून योग्य नाही असं आमचं मत आहे. आणि त्यामुळे ही स्मारकं, या कबरी नष्ट कराव्यात ही आमची मागणी आहे.
सर, हिंदी बता दीजिए। सर, आज पत्रकार परिषद ले रहे हो हितेश।
नमस्ते सर. राज ठाकरे यांनी पण आता म्हटलं की हा आता कशाला मुद्दा काढला?
आपण हा विषय, हा जो विषय आहे ना आता झालेला आहे, आता आपण दुसरा विषय कुठला हा?
सर, हिंदी में बता दीजिए, स्वप्ना पाटकर को लेकर आप पत्रकार परिषद ले रहे हैं, पत्राचाल।
स्वप्ना पाटकर.